जो जीता वही सिकंदर, इस महाराष्ट्र का बब्बर शेर.
मागच्या वर्षीचा विजयी पैलवान.
अतिशय कमी वयाचा पैलवान आहे हो. विक्रांत, विक्रांत चल अंदर चल. सिकंदर आजा.
मध्ये महाराष्ट्राचा लाडका pailwan सिकंदर शेख या पैलवान बरोबर दोन हात करण्यासाठी आलेला आहे.
अशोक पाटील सरपंच यांचे वडील चांगले पैलवान होते, फार मोठ्या ताकदीचा पैलवान, पंचगंगा कारखान्यावरती
जरा पुढच्या कुस्ती प्रेमींनी खाली बसून घ्यायचं आहे.
प्रतिनिधी होते. अनेक पैलवानला मानधन मिळवून दिलं त्यांनी.
पुढच्या खाली बसा, खाली बसा समोर, खाली बसून घ्या.
सलामी झाली, पंजे की पकड सुरू झाली, गर्दन खेच सुरू झाली, पोलादी मनगट मनगटाला भिडली आणि डोक्यातल्या विचारानं कुस्तीला सुरुवात झाली.
पैलवान गुंडा पाटील, सर्वांना खाली बसून घ्यायचं आहे. सर्वांनी खाली बसायचं आहे.
भारतातली सर्वश्रेष्ठ कुस्ती लागली आज इथं. आज तीन maharashtra kesri लागले इथं.
कुस्तीला सुरुवात झाली आहे. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. जोरदार टाळ्या वाजवा.
थांबणे सिकंदरच्या रक्तातच नाही. आज नव्या दमाचा पैलवान विक्रांत कुमार आलेला आहे.
छडी टांग लावण्याचा प्रयत्न होता, छडी टांग हुकलेली आहे, परत कुस्ती आत आलेली आहे.
ज्या सिकंदर शेखचा लपेट आहे तोच लपेट विक्रांत कुमारनं मारण्याचा प्रयत्न केला होता. तिथं छेटांग लावण्याचा प्रयत्न सिकंदरचा होता.
तानाजी बंडगर पंच म्हणून उपस्थित आहे तिथं.
फोटोग्राफर फिरता राहायचा आहे.
सिकंदर पेक्षा उंचीला थोडी जास्त असणारा विक्रांत कुमार, वजनाला थोडा जास्त, डाव्या पवित्र्यात
सर्वांनी खाली बसायचं आहे.
फोटोग्राफरांना विनंती आहे, फिरता राहायचं आहे.
खाली बसून सहकार्य करा.
प्रेक्षकांची
जरा
विक्रांत कुमार
सर्व कुस्ती प्रेमींना विनंती
जरा जरा पाठीमागे जरा कुस्ती बघून घे.
उजव्या पवित्र्यात सिकंदर शेख
आहे, आपण खाली बसून घ्यायचं आहे.
शरद जरा पाठीमागे घ्या.
गंगावेश तालमीचा
फोटोग्राफर पाठीमा सरकायचा आहे, विनंती आहे.
जसा पट्टीला पाडलं,
व्यासपीठासमोरील सर्व कुस्ती प्रेमींना विनंती आहे, आपण थोडं खाली बसून घ्यायचं आहे.
प्रीतपालला पाडलं, उमेश मथुराला पाडलं, गौरव मच्छीवालाला पाडलं, भूपेंद्र आजनाला पाडलं. देशातल्या प्रत्येक पैलवाला चेरी मुंडे चेत केलं म्हणून भारतात पद झाली, उगीच होत नाही.
जस्सा पट्टीला मारला, हा छोटा जस्सा नव्हे, मोठा जस्सा पट्टी.
हिंद केसरी हो, आणि त्याच्या नगरी जाऊन पडलं. महाराष्ट्राचं देशावरती वर्चस्व सिद्ध केलं गंगावेश तालमीच्या या ढाण्या वाघानं. करा की टाळ्या.
हिंद केसरी मारुती माने, हिंद केसरी गणपत आंदळकर, हिंद केसरी श्रीपती खंचनाळे, त्यांचं युग संपलं आणि दिल्ली, हरियाणा, पंजाब आपल्यावर वर्चस्व होतं त्यांचं, पण ते सगळं मोडून काढलं या सिकंदरनं. 1959चा हिंद केसरी पहिला, भारताचा पहिला हिंद केसरी श्रीपती खंचनाळे. 1960 सालचा हिंद केसरी गणपत आंदळकर. खंचनाळे पैलवांना पंजाबच्या बत्ता सिंगवर विजय मिळवला आणि हिंद केसरी झाले. आंदळकरना खडक सिंगवरती विजय मिळवला आणि हिंद केसरी झाला 60ला. 1964ला मारुती माने 6 फूट 5 इंच उंचीच्या मेहरदीनवरती आसमान दाखवलं आणि तो हिंद केसरी झाला 64ला. 1967ला हजरत पटेल झाला शाहूपुरी तालमीचा. अशा क्रमवारीत हिंद केसरी पदाच्या कुस्त्या झाल्या.
फोटोग्राफर फिरता राहायचा विनंती आहे.
काहीतरी घडणार आहे. शबास.
पाठीमागे सरकून फिरता राहायचा फोटोग्राफर.
वाघाच्या काळजाचा पैलवाना सिकंदर समोर हत्तीचं बळ असणारा विक्रांत कुमार. वाघाचं जंगलात असणं हे फार रोमांचक असतंय. त्या जंगलाचा राजा वाघ असतो. सिकंदर आज कुस्ती क्षेत्रात त्यानं महाराष्ट्राची दहशत देशामध्ये दाखवलेली आहे. आणि तुमच्या गावचे सुपुत्र चंदूरचे या सचिन पुजारीनं पहिल्यांदा हरियाणामध्ये कोरोना लॉकडाऊन मध्ये या गरीबाच्या पोराला हात धरून रेल्वेनं दोघांचा प्रवास झाला आणि सिकंदरच्या सुद्धी घरामध्ये सोन्याच्या चमच्यानं रोज त्याचा घास तोंडात जायला लागला. सचिन पुजारीसाठी करा टाळ्या सर्वांनी. अरे कौन कहता है हर दिन इंसान मंदिर जाए, कर्म ऐसा होना चाहिए इंसान जहां भी जाए वहां मंदिर बन जाए. असं काम जीवनामध्ये करा. आज सिकंदरला त्याचा सहवास लाभला, कुस्तीसाठी वेळ दिली सचिन पुजारीने, म्हणून सिकंदरच्या जीवनाचं सोनं झालंय. गुरुला फार जीवनात महत्व आहे, नाहीतर गुरु भेटत्यात गुटखा कसा खावा मटका कसा लावा.
काकेत घालून कब्जा घेतला.
शबास. चप्पल चित्ताय.
खाली बसा, कुस्ती सुरू आहे अजून.
फोटोग्राफर.
खाली बसून घ्या.
हरिश्चंद्र बिराजदारचा डाव हा, काखेत हात घालून कब्जा करणे.
अख्ख्या देशाला माहिती आहे सिकंदर शेख लपेट मारतोय, अख्ख्या देशाला माहिती आहे सिकंदर शेख एक चाक टाकतोय. पण त्याची हुकूमत.
डॉक्टर साहेब फिरतं राहायचं आहे.
गेली 5 वर्ष झालं देशातला स्टार pailwan म्हणून आपला दबदबा कायम अबाधित ठेवलेला आहे. नम्रता, विनयशीलता. 50 रुपयाला कुस्ती खेळत होता तेव्हापासून मी त्याला ओळखतो. माझ्या गावात आणि त्याच्या गावात अवघं 15 किलोमीटरचं अंतर.
आणि ह्याच्या वडिलाच्या कुस्त्या मी लावलेल्या आहेत मंगळवेढ्याला. सिकंदर शेखच्या वडील ही खेळत होता कुस्ती.
शबास. एक चाक हे ब्रह्मास्त्र आहे त्याचं. विक्रांत कुमार झालेला आहे समतोल. विक्रांत बसलेला आहे. कांटे की फाटा खतरों का खिलाड़ी सिकंदर शेख.
पब्लिक जरा बघावं, जरा जरा डोळं फिरवा, जरा
पूरे देश में उन्होंने अपना कुश्ती का जलवा दिखाया है रेसलिंग में.
जरा जरा डोळं फिरवा, कसं कसं गच्च भरलंय बघा.
आज विक्रांत कुमार के खिलाफ ये बड़ी जीत हासिल करने को सिकंदर अब कामयाब हो गया. पहलवान रेफरी
एक डावावरती पंचाचा निर्णय अखेरचा.
एक सिकंदर शेख.
सर्वांना विनंती आहे.
ती मुठ्ठी घाला ना, मुठ्ठी घाला ती.